तर बाबानो, फायनली आमची गाडी भरायला चालू होती बघा. हुबळीचा माल भरायला तो आम्ही आणि कुठल्या वनवासवाडी गावात आलतो बघा. इथं रस्त्याच्या कडेला गाडी लावून बागेतनं माल आणून भरायला चालू होती. तुम्ही बघू शकता, सकाळचं नऊ वाजून सतरा मिनिट झाल्यात आणि गाडीला स्टार्टर मारलेला बघा. स्टार्टर मारल्यावर इंजिन असं खर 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 केलं. आई टिकली म्हणलं, ज्या आईची गांड रिंगा बसल्या म्हणलं, आई घातली म्हणलं, गाडीचं इंजिन जाम झालं म्हटलं. मग काय पहिला गॅस काढलो बघा. गॅस काढून गॅसवर गाडीत तासभर पूर्ण इंजिन गरम केलं. ऑइल सगळं गरम केल्यानंतर मग स्टार्टर मारला. तवा कुठं माझ्या जीवात जीव आला, देव पावला म्हटलं, गाडी व्यवस्थित सुरू झाली. आणि बाथरूमला आलतो बघा इकडे सफरचंदच्या बागेत. तुम्ही सफरचंद बघू शकता आणि सफरचंदची झाडं. सगळेजण मला म्हणत होते सफरचंदची झाडं दाखव, सफरचंदची झाडं दाखव. ही तुम्हाला सफरचंदची बाग दाखवायला आलो- आलतो बघा. तुम्ही बाग बघून घ्या. आणि पंचवीस वर्ष काहीच होत नाही या झाडाला. नुसता पैसा वाढायचा, नुसता पैसा, प्रत्येक वर्षी पैसा पैसा. रांडेच्यांच्याकडे पैसा ढीग आहे यांच्याकडे, काश्मीरीवाल्यांच्याकडे. मग काय गाडीत आलतो बघा, भूक लागलेली होती. मग काय आपल्या गाडीत काय आमटी काय शिल्लक राहिलेली नव्हती, त्यामुळे भात राहिलेला रात्रीचा, तेल चटणी शेंगदाण्याचं कूट घालून कांदा, एक नंबर फिलिंग ढागा जाते, असलंच मला आवडतंय. सफरचंद पावसात भरायला चालू होतं, त्यामुळे म्हटलं पहिला व्हिडिओ काढून घेऊया, नंतर बॉक्स भिजल्यानंतर पार्टीवाल्याची आई टिकते सप्पे, त्यामुळे पहिला व्हिडिओ काढून घेतलो. गाडीतीन भरून झाली मस्तपैकी. आता गाडी बांधून बिंधून झालो आणि मस्त बॉयलर पेटवला बघा, कारण थंडी लय वाजली, त्यामुळे बॉयलर पेटवणं इकडे खूप गरजेचं आहे. मग काय गाडी बिडी बांधून आम्ही आमच्या आमच्या रस्त्याला लागलो. तर ह्याच्या पुढचा ब्लॉग बघत राहा, त्यावर लाईक, शेअर, कमेंट आणि फॉलो करा. सपला.